या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली भारत आणि चंदरची, ते आजच्या मैदानाचे सहा नंबरचे मानकरी ठरले. सुंदर आणि पारदर्शक मैदान अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं ओंडोसकरांचं मैदान. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी, पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न आयुष पाटील ओंड पाचपट्टी या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली नंद्या आणि सुंदरची गाडी, ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी. सुंदर आणि पारदर्शक मैदान अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं ओंडोशीकरांचं मैदान. या मैदानाचा चार नंबरचा मानकरी, चार नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी जानाई प्रसन्न वसंतगड मारुडवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली सोने आणि फायटरची गाडी, ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी. आजच्या मैदान अंबिका देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी गजानन तवटे कासार शिरंबे पाचुमरी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली गब्बर आणि गुरुची, ते आजच्या मैदानाचे दो तीन नंबरचे मानकरी. आणि दोन गाड्यांमध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. अंबिका देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं ओंडोसकरांचं मैदान. या मैदानाचा फायनलच्या दोन गाड्यामध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहा वर धावली गाडी चिम्या फॅन्स क्लब विंग पंकज पाटील दादा नेरले या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली चिक्या आणि चिम्याची गाडी, ते आजच्या मैदानाचे दो दोन नंबरचे मानकरी. आणि आजचं मैदान अंबिका देवाचे यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर गाडी पळाली लक्ष आणि आजराची, ते आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या साई बैलगाडी मालकांचं चालकांचं यात्रा कमिटी ओंडोशी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असा अभिनंदन आहे. या सहा नंबरचे मानकरी इकडे या.